नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टीच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहोत आणि येथील म्हशींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारच्या म्हशींचे चालू मार्केट रेंज पाहायला मिळणार आहे. तसेच लहान लहान वाघारी भाकड म्हशी हे पण या पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. पाहू शकता आता मित्रांनो, या म्हशीची किंमत जाणून घेणार आहोत. धडाला वगैरे तुम्ही पाहू शकता. तर ठेप्याला वगैरे आणि उंची हाईट वगैरे सर्व गोष्टी तुम्ही म्हैस पाहू शकता. मोठी म्हैस आहे. किती वेत आहे बाहेर? चौथं. दूध किती देते मागच्या वेताला? बारा पेलेले. काय किंमत सांगता आता?
दोन लाख सांगाय.
दोन लाख. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ एक साठ एक पासष्ट.
एक साठ पासष्ट म्हणजे दीडच्या आसपास कुठं तर घडन नाही का?
नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव तीस तेवीस झिरो नऊ पस्तीस.
सत्त्याण्णव तीस तेवीस झिरो नऊ पस्तीस. गाव कोणतं आपलं?
बाबुर्डी.
बांबुर्डी. तालुका बाबुर्डी. तालुका कोणता येतं?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा, जिल्हा नगर. नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर शिर्के.
ज्ञानेश्वर शिर्के. पाहू शकताय म्हैस. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय काष्टीमध्ये लहान लहान वगैरे. तर जाग्याला रेंग आहे, चांगली जातवान रेड आहे. दाताला कसे? दाताला कसे?
दाताला आदत आहे.
आदत आहे. काय किंमत सांगता याची?
सांगाय चाळीस हजार.
चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
देऊ तेहतीस हजार रुपये.
तेहतीस हजार पर्यंत.
हा.
काय वीस बावीस हजाराला होईल का?
नाही नाही, वीस बावीस.
नाही का? मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस सत्तर पंचवीस अडतीस.
एक्क्याण्णव सेहेचाळीस सत्तर पंचवीस अडोतीस. गाव कोणतं?
काष्टी.
नाव काय आपलं?
भाऊ पठारे.
बाहू पठारे काष्टी. तर एकच आणली का तुम्ही फक्त? या पण तुमच्याच आहेत का? यांची काय रेंज आहे?
हे इथं पंचवीस हजार सांगतो.
ह्या मोठीच आणि हिच
इथं वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. बर, जोडीचं तीस हजार रुपये.
आणि ह्या जोडीचं तीस हजार रुपये.
पाहू शकताय लहान मोठ्या वगैरे आहेत. समोर बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, मेंढा जातीची म्हैस आहे. तर चांगली म्हैस आहे, धडाला पण एकदम मजबूत आहे आणि खाली ठेप्याला पण तुम्ही पाहू शकताय.
खाली काय चक्की नाही.
कधी विली?
गुरुवारी येईल.
गुरुवारी. दूध किती भरतंय चालू?
तिचं दूध आता निघत आहे चार चार लिटर रेडी.
चार चार लिटर. काय किंमत सांगताय?
तिची एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. शेतकरी व्यापार आहे आपला.
शेतकरी आहे. बर, कितीला होईल फायनल?
तुझ्याकडे तुमच्याकडे
बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर पासष्ट तेहतीस चोवीस पिंपळ सुटे तालुका शिरूर.
नव्याण्णव सत्तर पासष्ट तेहतीस चोवीस. गाव कोणतं आपलं? पिंपळ सुटे. काय एक दहाच्या आसपास होईल का म्हैस?
नाही
नाही का? हो ना. किती पिले मागच्या वेळाला?
नाही, आपण घेतलेली.
घेतलेले का? बर, चालतंय, ठीक आहे. तर चांगले आहे म्हैस जातीला वगैरे ठेप्याला पण. आणि खाली काय आहे त्याचे? रेडी. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आता नुकताच. किती झाला व्यवहार? एकवीसला. गाव कोणतं आपलं?
माढा.
माढ्याचा आहे का? शेतकरी व्यापारी? शेत मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याऐंशी एकावन्न चौऱ्याऐंशी
पंच्याऐंशी एक्कावन्न चौऱ्याऐंशी चौदा पंचावन्न.
चौदा पंचावन्न पंचावन्न.
चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं?
जगन्नाथ तळे.
जगन्नाथ काळे. चालतंय, ठीक आहे. प्रॉपर माढा का?
जवळगाव आहे.
वडाची वाडी. चालतंय, ठीक आहे. एक वीसला घेतलेले. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगले म्हैस. तर काय किंमत सांगता ह्याची?
त्याचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
मागितल्यावर कळन.
काय पंच्याहत्तरला होईल का?
नाही होणार.
कितीला होईल मग?
फायनल पाच कमी.
पाच कमी पंच्याण्णव. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा झिरो चार चौऱ्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा झिरो चार चौऱ्याऐंशी. गाव कोणतं?
पेडगाव, श्रीगोंदा.
पेडगाव. तालुका? शेतकरी व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी. चालतं, ठीक. दुसरं वेत आहे पहिला रो?
पहिला रे.
पहिला रो. चालतं, ठीक. शेतकरी आहे व्यापारी आहे आपण? शेतकरी. शेतकरी आहे मित्रांनो. तर रेडी मोरामधली रेडी आहे. तर काय किंमत सांगता याची?
सांगा सोळा हजार.
सोळा हजार. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
पंधराला.
पंधराला. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकवीस डबल झिरो छत्तीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकवीस डबल झिरो छत्तीस. ह्याच्या आईने किती लिटर दूध पिलं?
बारा लिटर.
बारा लिटर दूध पिलेला ह्याच्या आईने. वडाभर इकडे एकदा. तर पाहू शकता दूध वगैरे चांगलं पाजलेलं आहे रेडीनं. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय पाहिला पारडे. पाहू शकता ठेप्याला वगैरे. दाताला कसे? चार दात. काय किंमत सांगता?
सांगायला मग ते एकवीसशे सांग.
एक वीस. द्यायचं घ्यायचं काय?
माग पुढं होतं व्यवहाराला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याहत्तर पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न बत्तीस.
त्र्याहत्तर पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न बत्तीस. गाव कोणतं?
आमचं घोडेगाव.
गोडेगावचं आहे. नाव काय आपलं?
रवींद्र जालिंदर वैरागर.
रवींद्र जालिंदर वैराग. फायनल कितीपर्यंत होईल? फायनल लाखाला. चालतं, ठीक आहे. बांधा. पाहू शकताय लाख रुपये म्हणतायत फायनल.
घ्यायच्या असले तर घोडेगावला भेटतील म्हणा.
बर बर चालतं. पाहू शकताय. आणि ही मधली मधली पण दाताला कसे आहे?
नाही खाली आदत आदत
आदत आहे ना? मधली आदत आहे. आणि ही किती पाच महिन्याची गाभण. किती वेत आहे का पहिला रोज आहे?
तिसरं वेत आहे मित्रांनो, पाहू शकता. काय किंमत सांगता?
ऐंशी हजार सांगा.
ऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल याचं?
होईल ना कमी सर.
आणि ह्या मधली रेडीज चाळीस.
चाळीस सांगायला.
द्यायचं घ्यायचं काय?
होतं ना कमी सर, होतं ना.
कितीपर्यंत होईल तरी फायनल?
तीसला मागत आहे.
तीसला मागतात. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस त्र्याण्णव डबल झिरो सव्वीस.
सत्त्याण्णव तीस त्र्याण्णव डबल झिरो सव्वीस. गाव कोणतं?
यवत.
यवत. नाव काय आपलं?
तात्या मलबार.
तात्या मलबारे.
मलबारे.
चालतं, ठीक आहे. तर मधली वगार चांगले आहे मित्रांनो, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. आणि हिचं किती? पस्तीस. द्यायचं कितीपर्यंत? तीस पर्यंत. चालतं, ठीक. काय शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
नाही, तुमच्याकडे.
पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे म्हैस पाहू शकता. काल वेलेली म्हैस. खाली काय
रेडी रेडी पारडी.
रेड आहे काय? दुसरा आहे, तिसरा आहे? दुसरं. किती पिले मागच्या वेताला?
दहा लिटर.
दहा लिटर. काय किंमत सांगतात?
एक लाख तीस हजार.
एक तीस. द्यायचं घ्यायचं काय?
होईल ना कमी जास्त बस.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न अकरा सत्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न अकरा सत्याऐंशी. गाव कोणतं?
काष्टी.
काष्टीचंच आहे. बरं, चालतं, ठीक. तर पाहू शकता म्हैस ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ही पण वेलेली म्हैस आहे, झाडाला वगैरे मोठे. पाहू शकता तुम्ही. हा आणा. दूध किती चालू आहे आता हिला?
चार चार लिटर आहे आता.
चार चार लिटर. आठ दिवस झालं वेलेले, चार चार लिटर दूध आहे. काय किंमत सांगता?
सांगायला एकतीस.
एक तीस. द्यायचं घ्यायचं काय?
करू ना कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा आपले.
पंच्याण्णव झिरो तीन डबल झिरो वीस बत्तीस.
पंच्याण्णव झिरो तीन डबल झिरो वीस बत्तीस. गाव कोणतं?
श्रीगोंदा फॅक्टरी.
श्रीगोंदा. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. हिचं
येता का हिडिओ निसता?
ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. अवकाश अजून एक सात आठ दिवस बाकी आहेत. हा, काय किंमत सांगता?
हे जे आमच्या नशिबाला.
काय किंमत सांगता ह्याची?
एक चाळीस.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
एक होईन एक लाख पस्तीस.
एक लाख पस्तीस. हो, सोडा बरं एकदा भाऊ. चांगली म्हैस आहे मित्रांनो, कासाला अजून लागणार आहे. हा, जाऊ. मोबाईल नंबर सांगा आपला.
स्वतः वैभव स्वतः वैभव शेठ पोटे.
त्र्याऐंशी
त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी पासष्ट सत्तावीस.
त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी पासष्ट सत्तावीस. ब गाव कोणतं?
वांगदरी,
वांगदरे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर.
तालुका श्रीगोंदा. दर हप्ते आपल्याला चार पाच म्हशी असतात अवेलेबल.
दर दर आठवडे काष्टी बाजारातच. अंगाची साडाची बोली
हा, हे काय ही वेलेली तिला तेरा लिटर दूध आहे.
वेलेली. आता चालवलं किती?
चालू आता ही रात्रीच विली.
रात्रीच वेली का? बर, हिची काय किंमत?
हिची हिची एक साठ आहे.
वेलेली. होय, वेलेले असल्यावर पिऊन चालतं.
मिल्क कॅपॅसिटी ती सोळा लिटर ती.
ठीक आहे, ओके. पाहू शकता या म्हशीच्या किंमत वेळ जाणून घेणार.
अहो, म- येताना मला उशीर झाला मला यार, साडेसात आठ वाजले.
किती वेत आहे हिचं?
तिसरे.
काय किंमत सांगता?
मी काय झालं
काय किंमत? मालक कोण हे? काय किंमत सांगता?
तर एक पंचेचाळीस सांगितलं.
एक पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
एक चाळीस.
एक चाळीस. मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर आलो भाऊ. <laughs> विसरलो.
Mobile number.
Number. हा.
बरं, चालतं, ठीक. तर नंबर सांगता येत नाही म्हणतायत, पाहू शकता. तर मित्रांनो, काष्टीचा आजचा म्हैस बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या म्हशींची गायींची चालू मार्केट रेंज, चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.